माझे स्नेही आणि भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्रातील नेते devendra fadnavis यांनी तिसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, याबद्दल त्यांचं अभिनंदन. दोन हजार एकोणीस ला खरं तर ही संधी त्यांना मिळायला हवी होती, पण तेव्हा आणि पुढे दोन हजार बावीस मध्ये जे घडलं त्यामुळे ती संधी हुकली. असो, पण यावेळेस महाराष्ट्रातील जनतेनं महायुतीला म्हणण्यापेक्षा devendra fadnavis यांच्या नेतृत्वाला जे प्रचंड अविश्वसनीय बहुमत दिलं आहे त्याचा या राज्यासाठी, इथल्या मराठी माणसांसाठी आणि मराठी भाषा आणि संस्कृतीसाठी तुम्ही योग्य वापर कराल अशी मी आशा करतो. होय, माझे स्नेही हे मी म्हणणारच, ज्यांनी विधानसभा निवडणूक ही भाजप विरोधात लढवली ते म्हणजे raj thackeray. यंदाच्या विधानसभेत त्यांचा एकही उमेदवार निवडून आला नाही, पण आता ते त्यांची भूमिका पुन्हा बदलतायत का? त्यांचा पक्ष, त्यांच्या पक्षाचं अस्तित्व हे विधानसभा निवडणुकीतल्या पराभवामुळे धोक्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. हेच अस्तित्व टिकवण्यासाठी ते पुन्हा एकदा महायुतीला बाहेरून किंवा प्रत्यक्षात पाठिंबा देणार का? फडणवीस raj thackerayना सोबत घेणार का? याचे अनेक अंदाज माध्यमांमधून व्यक्त करण्यात येत आहेत. आता यामागे नक्की या दोघांची स्ट्रॅटर्जी काय? या स्ट्रॅटर्जीतून त्यांना कोणाचा बँड वाजवायचा आहे? समजा मुंबई महानगरपालिकेची निवडणूक raj thackeray आणि फडणवीस एकत्र लढले तर तर काय होईल याचाच आढावा आपण घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. मनसेनं आम्हाला लोकसभेत खुलेपणानं पाठिंबा दिलाय, त्याचा आम्हाला खूप फायदा झाला. विधानसभेला आमच्या लक्षात आलं की महाराष्ट्रात त्यांचा पक्ष आहे, त्यांच्या लोकांनी निवडणुकाच लढल्या नाहीत तर तो पक्ष चालेल कसा? त्याचबरोबर आम्ही तीन पक्ष असल्यानं आमच्याकडे त्यांना देण्यासाठी जागाच नव्हत्या. ही वस्तुस्थिती समजून त्यांनी विरोधात लढण्याचा निर्णय घेतला. इतक्या मोठ्या प्रवाहाच्या विरोधात ते लढले, पण त्यांना मतं चांगली मिळाली आहेत. त्यांच्या अनेक उमेदवारांनी अतिशय चांगली मतं घेतली आहेत. त्यांचे आणि आमचे विचार एकसारखे आहेत. त्यांचे आणि आमचे विचार मोठ्या प्रमाणे जुळतात. त्यांना सरकारसोबत ठेवण्यात आम्हाला नक्कीच रस आहे, आनंद आहे. महापालिकेच्या निवडणुकीत जिथे शक्य असेल तिथे त्यांना सोबत घेता आलं तर आम्ही प्रयत्न करू, असं devendra fadnavis म्हणाले. आणि एकाच चर्चेचे बॉम्ब फुटले, ते म्हणजे मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत फडणवीस आणि raj thackeray एकत्र येणार का? raj thackeray यांनी फडणवीसांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर त्यांना शुभेच्छा दिल्या होत्या, त्यांचं कौतुकही केलं होतं, पण काही इशारेही दिले होते. आता अर्थात लोकसभेत raj thackerayंनी महायुतीला पाठिंबा दिला होता, हे जग जाहीर आहे. त्यामुळे आता मुंबईमध्ये स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी raj thackeray हे फडणवीसांसोबत जाऊ शकतात. आता हे शक्य आहे का? किंवा फडणवीस हे raj thackerayना घेऊन शिंदे आणि uddhav thackeray यांचा गेम करणार का? यामागे त्यांची नक्की स्ट्रॅटर्जी काय आहे? raj thackeray यासाठी तयार आहेत का? हे जरा सविस्तर जाणून घेऊया. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत raj thackerayंनी एकशे वीसच्या वर उमेदवार उभे केले होते, त्यापैकी त्यांचा एकही उमेदवार निवडून आला नाही.
यामध्ये amit thackeray, संदीप देशपांडे यांसारख्या आघाडीच्या नेत्यांचाही समावेश होता. आता कल्याण पूर्वेतून राजू पाटील हा त्यांचा एकमेव आमदार होता, तोही निवडणुकीत पराभूत झाला. यामुळे मनसेच्या अस्तित्वाला धोका निर्माण झालाय. पण आता वारं मनसेच्या दिशेने फिरू लागलंय का, असाच प्रश्न पडतोय. कारण फडणवीसांनी राज ठाकरेंना सत्तेत घेण्यात रस व्यक्त केलाय. आता जर raj thackeray हे फडणवीसांसोबत सत्तेत आले, राज्याच्या नाही पण महानगरपालिकेच्या सत्तेत आले तर काय होईल? यामुळे दोन व्यक्तींच्या राजकीय कारकिर्दीला चांगलाच हादरा बसू शकतो. कोण आहेत त्या दोन व्यक्ती? तर uddhav thackeray आणि एकनाथ शिंदे. uddhav thackeray यांना कसा बसेल याचा फटका? तर आता लोकसभा निवडणुकीत आपण पाहिलं की उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं शिंदेच्या शिवसेनेपेक्षा आणि एकंदरीतच महायुतीपेक्षा चांगली कामगिरी केली होती. उद्धव ठाकरेंच्या जोरावर महाविकास आघाडीने अनेक मतं मिळवली होती. यंदाही विधानसभा निवडणुकीत उद्धव ठाकरेंचे जे उमेदवार जिंकले त्यापैकी आठ उमेदवार हे एकट्या मुंबईतून होते. त्यामुळे मुंबईत उद्धव ठाकरेंचा दबदबा आहे हे नक्की. आता हा दबदबा फक्त उद्धव ठाकरेंचा का? तर नाही, हा दबदबा आहे ठाकरे या ब्रँडचा. बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना स्थापन केली ती हिंदुत्वाच्या मुद्द्यामुळे आणि मुख्यतः मुंबई राखण्यासाठी. आता ही मुंबई आणि ठाकरे हा ब्रँड यांचं समीकरण आहे हे मात्र नक्की. मग तुम्ही विचाराल की फक्त उद्धव ठाकरेच का, raj thackeray सुद्धा ठाकरेच आहेत की? बरोबर. आता याच नावाचा फायदा फडणवीस घेऊ शकतात. मुंबईतील अनेक भागात राज ठाकरेंची क्रेज आहे. raj thackeray आणि त्यांचा पक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेना अर्थातच मनसे अजूनही मुंबईच्या विशिष्ट भागात, विशेषतः मराठी भाषिक आणि मध्यमवर्गीय लोकांमध्ये त्यांच्या करिस्मॅटिक पर्सनॅलिटीमुळे इफेक्टिव्ह ठरतोय. दादर, माहीम, कांदिवली, बोरिवली, विक्रोळी, भांडूप यासारख्या मतदारसंघात raj thackeray त्यांचं अस्तित्व टिकवून आहेत. यामुळेच devendra fadnavis हे राज ठाकरेंना मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत एकत्र घ्यायला तयार झालेत. raj thackeray त्यापेक्षाही ठाकरे या नावाचा ब्रँड वापरून फडणवीस uddhav thackeray यांचा बँड वाजवू शकतात. आता raj thackeray यांची भाजप सोबतची युती ही शिंदेसाठी इतकी खतरनाक का ठरतीये? तर आता तुम्हाला माहितच असेल की शिंदे हे महाराष्ट्रात गृहमंत्री पदासाठी अडून बसले होते. या वादामुळे मंत्री पदाचं वाटप आणि त्याचा विस्तार हा खोळंबला होता. त्यामुळे नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या नजरेतही शिंदे यांच्या हट्टीपणामुळे ते पडू शकतात. यामुळे शिंदेचा महायुतीतील प्रभाव कमी होऊ शकतो. आता हा प्रभाव कमी झाला तर कदाचित मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत शिंदेची कामगिरी प्रभावी ठरू शकणार नाही आणि इथेच raj thackeray हे फडणवीस यांना मदत करू शकतात. जर raj thackeray हे फडणवीसांसोबत किंवा भाजप सोबत आले तर भाजप आणि मनसे मिळून मुंबईत इफेक्टिव्ह वोट बँक तयार करू शकते. शिंदे गटाला शिवसेनेच्या मूळ मराठी मतदारानं अजूनही पूर्णतः विश्वासानं स्वीकारलेलं नाहीये. उलट मुंबईतील मतदार किंवा एकंदरीतच महाराष्ट्राचा संपूर्ण राजकारण आणि त्या राजकारणाची स्थिती माहीत असलेला मतदार हा raj thackeray यांनी सत्तेत यावं किंवा ते सत्तेत येणं ही किती काळाची गरज आहे असा समज धरून चाललेला दिसतोय. ही समज मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत कामी येऊ शकते.
याशिवाय raj thackeray यांची आक्रमक आणि अस्मिताधारित शैली मराठी मतदारांना आकर्षित करू शकते, ज्यामुळे शिंदेंचा पारंपरिक मतदार अधिक फाटाफुटीला जाऊ शकतो. devendra fadnavis यांच्या संघटन शक्तीचा वापर करून हे मत फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेना भाजपकडे वळवलं जाऊ शकतं. raj thackeray यांनी मी शिवसेनेचा खरा वारसदार हा मुद्दा पुढे नेला तर एकनाथ शिंदेंना केवळ भाजपच्या कृपेनं सत्ता मिळाल्याचा आरोप ठसवता येऊ शकतोय. परिणामी शिंदे गटाची राजकीय ओळख कमजोर होऊन त्यांच्या मतदारसंघातच फडणवीस raj thackeray युतीचा प्रभाव वाढण्याचेही चान्सेस नाकारता येत नाहीत. मुंबई महानगरपालिकेत मराठी मतदार मोठ्या प्रमाणावर निर्णायक ठरतो, हे तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाही. फडणवीस raj thackeray युतीनं भाजपचा हिंदुत्ववादी गट आणि मनसेचा मराठी अस्मितेचा गट एकत्र आणल्यास शिंदे गटाला मोठा फटका बसू शकतोय. मुंबई महानगरपालिका निवडणुकीत फडणवीस आणि raj thackeray यांच्या एकत्रित प्रचार मोहिमा मुंबईतील विकास, भ्रष्टाचार निर्मूलन आणि स्थानिक मुद्द्यांवर लक्ष केंद्रित करू शकतात. शिंदेंना भाजपची गरज असताना भाजपनं जर raj thackeray यांच्याशी युती केली तर शिंदेंचा राजकीय प्रभाव संपण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात आहे. ही युती मुंबई महापालिका निवडणुकीत आणि दोन हजार एकोणतीसच्या आगामी विधानसभा निवडणुकांमध्ये शिंदे गटाचा प्रभाव कमी करण्यासाठी निर्णायक ठरू शकते. शिंदेंचा गेम संपवण्यासाठी फडणवीस ठाकरे युती ही भाजपसाठी एक मास्टर स्ट्रोक ठरते. आता प्रश्न उरतो तो म्हणजे raj thackeray या युतीसाठी तयार आहेत का? या प्रश्नाचं उत्तर आहे हो. आता त्यांनी केलेल्या शुभेच्छा पोस्टवरूनच आपल्याला कळून येतंय की त्यांचा फडणवीस सरकारला पाठिंबा आहे. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत raj thackeray यांनी स्वबळावर उमेदवार उभे केले होते. कोणत्याही पक्षाचा पाठिंबा न घेता त्यांनी ही निवडणूक स्वतंत्र लढवली. पण परिणाम काय झाला तर त्यांचा एकही उमेदवार निवडून आला नाही. आता याचा अर्थ या उमेदवारांना मतच नव्हती असा होतो का? तर नाही, त्यांना मतं होती, पण त्यापेक्षा सरस मात्र महायुतीचे उमेदवार तर काही ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार ठरले. यामुळे ते सत्तेत यायचे राहिले. Raj ठाकरेंची सत्ता ही महाराष्ट्रावर एकदाही आली नाही. त्याचप्रमाणे Raj ठाकरेंचा मुंबईमध्ये किंवा नाशिक, पुणे यासारख्या शहरामध्ये एकही आमदार नाही. तरी जर मुंबईचा विकास हवा असेल, अख्ख्या महाराष्ट्राचा विकास हवा असेल तर raj thackeray हे विकासाच्या मुद्द्यावर महायुती सोबत किंबहुना भाजप सोबत एकत्र येऊ शकतात. यामुळे यंदाच्या महानगरपालिकांच्या निवडणुकीत raj thackeray हे भाजप किंवा महायुती सोबत आले तर आश्चर्य वाटण्याचं काही कारण नाही. याबाबत तुम्हाला काय वाटतं? भाजप खरंच Raj ठाकरेंची युती करून शिंदे आणि uddhav thackeray यांचा गेम करण्यात मास्टर स्ट्रोक ठरणार का? Raj ठाकरेंची केलेली युती ही भाजपला फायदेशीर ठरू शकते का? याबाबत तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.